नमस्कार. सर्वांना नमस्कार. आत्ताच एक 5 मिनिटापूर्वी आहे ना, पावसाची एक मोठी सर येऊन गेलेली आहे आणि त्यानंतर बघा थोडंसं का होईना पण ऊन पडलंय. तुमच्याकडे सध्या पावसाची काय परिस्थिती आहे? पाऊस आहे किंवा नाही? तुमच्या एरियातलं नाव सांगा. आजच्या सकाळच्या अपडेटनुसार आहे ना, कोयना धरणाची जी पाणी पातळी आहे ती 2138 फूट एवढी आहे. म्हणजेच एक धरणामध्ये एकूण 77.26 TMC एवढं पाणीसाठा आहे. धरण 73.41% भरलं आहे. धरणामध्ये येणारा जो इनफ्लो आहे तो 26,408 क्युसेक इतका आहे. म्हणजेच 2.28 TMC एवढा धरणामध्ये इनफ्लो होतो आहे. त्याचबरोबर कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्यातून 2100 क्युसेक इतका विसर्ग चालू आहे. आणि सध्या कोयना धरणाचे जे वक्र दरवाजे आहेत ते 3.5 फुटांनी उघडलेले असून त्यातून 9300 क्युसेक इतका विसर्ग चालू आहे. असा एकूण 11,400 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे.
अच्छा, सांगलीमध्ये अतिशय कमी पाऊस आहे, पण पुराचं पाणी सांगलीपर्यंत पोहोचलं आहे का? ओके, पुण्यातूनही आपल्याला स्वप्नील पाचरणे सर आहेत. पुण्यात पावसाची उघडझाप चालू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील धानोळी या गावात कालपासून पाऊस नाही आहे. इनफ्लो आणि आउटफ्लो सेम आहे का? नाही. इनफ्लो जो आहे म्हणजे सकाळच्या अपडेटनुसार जर इनफ्लो पाहिला तर 26,408 एवढा इनफ्लो आहे. जो डिस्चार्ज जो होतोय तो सध्या 11,400 एवढा डिस्चार्ज चालू आहे. अच्छा, सुजित सर सांगतायत सातारमध्ये सकाळपासून पाऊस नाही आहे. अगदी सकाळी होता. जे कोयना किंवा कृष्णा नदीकाठी जे राहतात ते कोणी आत्ता सध्या जॉईन आहेत का आपल्याला? होय होय, कोयना नगरमध्ये एक 5 ते 10 मिनिटापूर्वीच एक मोठी सर येऊन गेली आणि आत्ता पावसाने थोडीशी विश्रांती घेतली आहे, त्यामुळे आपण लाईव्ह पण आलो. अच्छा, पलूस तालुक्यातील बर्ली गावात पावसाची उघडझाप चालू आहे. कोयना नदीकाठी किंवा कृष्णा नदीकाठी किंवा जवळपास कोणी असेल तर तिथून आम्हाला अपडेट सांगा, तिथं सध्या काय परिस्थिती आहे. हे जे पुराचं पाणी सोडलेलं आहे त्यामुळं तिथल्या नदी पातळीवर त्याचा परिणाम झालेला आहे का, वाढलेला आहे किंवा काही. अच्छा, वाळव्यामध्ये पाऊस नाही आहे.
जे नदीकाठी राहत आहेत तर त्यांनी काळजी घ्यावी. सर, पूर येणार का हे आम्ही तर काही याबद्दल सांगू नाही शकत. शेवटी निसर्ग आहे, पूर येणार की नाही ते आपण तर नाही ना ठरवू शकत. अच्छा, सांगलीमध्ये सकाळपासून उघडझाप चालू आहे पावसाची. अच्छा, पाण्याचा विसर्ग वाढवण्याची शक्यता आहे का? ते सर कोयना धरण व्यवस्थापन किंवा फ्लड मॉनिटरिंग करतात, तिथून आपल्याला जी अपडेट येईल तर ते आपण तुम्हाला आम्ही नेहमी सांगू. आणि पाण्याचा विसर्ग वाढवणार की नाही हे आपण तर त्याबद्दल काही सांगू नाही शकत, कारण इनफ्लो आणि पाऊस कसा आहे यावर जे आपलं कोयना धरण व्यवस्थापन आहे ते अभ्यास करून पुराचे पावसाचे पाणी आहे ते वाढवायचे किंवा कमी करायचे ते ठरवत असतं. सर, वाडीमध्ये किती फुटांनी वाढेल ते आता तिथून आम्ही अपडेट घेऊ आणि नक्कीच तुम्हाला पुढच्या अपडेटमध्ये कळवू. कालच्या तुलनेत आज पाऊस सेम काल होता तसाच पाऊस आहे कोयनानगर आणि परिसरात. पण धरण पाणलोट क्षेत्रात जर पाहिलं ना तर नवजा किंवा महाबळेश्वर या गावांमध्ये, महाबळेश्वरमध्ये तर जास्त पाऊस झालेला आहे, अगदी 100 मिलीमीटरच्या वर पाऊस पडलेला आहे. सर, महापुराचा परिणाम होईल की नाही ते सांगता येत नाही, कारण तिकडं अजून तुमच्या इकडे ज्या येणाऱ्या नदी आणि पंचगंगा नदी असेल किंवा इतर नद्या असतील त्यांच्यामुळे पाणी पातळीत ही वाढ होत असते. महाबळेश्वरमध्ये जर काल सकाळची जी आपण पावसाची जी अपडेट होती ती पाहिली तर 120-30 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. त्याचबरोबर जी सध्याची पावसाची जी परिस्थिती आहे, आजच्या दिवसभराची जी परिस्थिती आहे ती नक्कीच आपल्याला आज संध्याकाळी जी 5 वाजता जी अपडेट येते त्यामध्ये मिळून जाईल.
सध्या कोयना नगर आणि नवजा या परिसरात तरी पावसाचा जोर म्हणावा इतका नाही आहे, अगदी कमी प्रमाणात पाऊस आहे. तुम्ही आता पाहू शकता, मी जवळपास 10 ते 12 मिनटं झाले इथं आहे, पण पाऊस अगदी थांबलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे सध्या इथला कोयना नगर आणि परिसरातला पाऊस आहे. सर, कोयना धरण आणि अलमट्टी धरण यांच्यामध्ये समन्वय आहे का असं तुम्ही विचारताय. खरं तर कोयना धरण हे महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि अलमट्टी पुढे, तर ते एवढी काही आपण माहिती नाही सांगू शकत की त्यांच्यामध्ये समन्वय आहे किंवा नाही. पण नक्कीच आता अलमट्टीतून विसर्ग चालू आहे. तसं पाहिलं तर हवामान खात्यानं सुद्धा अजून सातारा जे पावसाचं प्रमाण आहे किंवा सातारा जे पावसाचा अंदाज आहे तो अजूनही हवामान खात्यानं सांगितलेला नाही आहे. सो त्यामुळं पुढचा अंदाज आपल्याला काही लावता येत नाही. पण अगदी मे महिन्याच्या 15 तारखेपासून इकडे पाऊस चालू आहे आणि त्या जर पावसाचा आपण विचार केला तर नक्कीच कोयनानगर आणि जे कोयना धरण पाणलोट क्षेत्रात आहे ना, अगदी समाधानकारक पाऊस पडलेला आहे. खूप मुसळधारही पाऊस पडलेला नाही किंवा अगदी कमीही नाही. पावसाची जी संततधार आहे ती चालू आहे. होय सर, जेवण झालंय माझं. हां सर, पंचांगनुसार आहेच. आणि मागच्या वर्षीचं जर आपण पंचांग पाहिलं तर त्यानुसारच तो पाऊस दाखवत होता. जसं की त्या त्या तारखेला सांगितलं होतं मुसळधार पाऊस आणि नेमका त्या दिवशी मुसळधार पाऊस पडत होता. सो 19 तारखेपासून तुम्ही म्हणताय की जास्त पाऊस दाखवतो पंचांगांमध्ये, तर बघू आता ते आपण पाहूच. तरी पण आपण स्वतः काळजी घेतलेली कधीही चांगली. तरी माझी सर्व जे नदीकाठी जे लोकं राहतात कोयना कृष्णा नदीकाठी, तर त्यांना विनंती आहे की कृपया आपण स्वतःची काळजी स्वतः घ्या. सध्या तरी विसर्ग चालू आहे, कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळं आपल्या जीवाची काळजी आपण घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सो मी आता व्हिडिओ पण इथेच थांबवतो. पुन्हा भेटू. आणि कोयना नगरमध्ये कधी आलात, तुमचं येणं होत असेल तर नक्कीच आम्हाला भेट द्या, आम्ही नक्की तुम्हाला भेटू. आणि मी आता व्हिडिओ इथंच थांबवतो. सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.